हॅलो फ्रेंड्स या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत नॅशनल सिम्बॉल्स ऑफ इंडिया म्हणजेच भारताची राष्ट्रीय चिन्हे किंवा प्रतीके चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया नॅशनल फ्लॅग एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल फ्लॅग एफ एल ए जी फ्लॅग नॅशनल फ्लॅग नॅशनल फ्लॅग म्हणजे राष्ट्रध्वज भारताचा राष्ट्रध्वज आहे ट्रायकलर म्हणजेच तिरंगा टी आर आय सी ओ एल ओ यू आर कलर टी आय आर ए एन जी ए तिरंगा नॅशनल ॲनिमल ए एन आय एम एल ॲनिमल नॅशनल ॲनिमल म्हणजे राष्ट्रीय प्राणी तर भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे टायगर टी आय जी ई आर टायगर टायगर म्हणजे वाघ नॅशनल फ्लॉवर एफ एल ओ ई आर फ्लॉवर नॅशनल फ्लॉवर म्हणजे राष्ट्रीय फूल भारताच राष्ट्रीय फूल है लोटस एल ओ टी यू एस लोटस लोटस मजे कमल नैशनल बर्ड बी आई आर डी बर्ड नैशनल बर्ड मजे राष्ट्रीय पक्षी भारताच राष्ट्रीय पक्षी है पिकॉक पी ई ए सी ओ सी के पिकॉक पिकॉक मजे मोर नैशनल फ्रूट एन ए टी आई ओ एन ए एल नैशनल एफ आर यू आई टी फ्रूट नैशनल फ्रूट म्हणजे राष्ट्रीय फळ भारताचं राष्ट्रीय फळ आहे मँगो एम ए एन जी ओ मँगो मँगो म्हणजे आंबा नॅशनल ट्री एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल टी आर डबल ई ट्री नॅशनल ट्री नॅशनल ट्री म्हणजे राष्ट्रीय वृक्ष भारताचं राष्ट्रीय वृक्ष आहे बनियन ट्री बी ए एन वाय ए एन बनियन टी आर डबल ई ट्री बनियन ट्री मनियन ट्री म्हणजे वटवृक्ष किंवा वडाचं झाड नॅशनल ॲक्वेटिक ॲनिमल एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल ए क्यू यू ए टी आय सी ॲक्वेटिक ए एन आय एम ए एल ॲनिमल नॅशनल ॲक्वेटिक ॲनिमल म्हणजे राष्ट्रीय जलचर प्राणी ॲक्वेटिक ॲनिमल म्हणजे जलचर प्राणी भारताचा जलचर प्राणी आहे डॉल्फिन डी ओ एल पी एच आय एन डॉल्फिन नॅशनल स्पोर्ट एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल एस पी ओ आर टी स्पोर्ट नॅशनल स्पोर्ट नॅशनल स्पोर्ट म्हणजे राष्ट्रीय खेळ भारताचा राष्ट्रीय खेळ आहे हॉकी एच ओ सी के ई वाय हॉकी नॅशनल रिवर एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल आर आय व्ही ई आर रिवर नॅशनल रिवर नॅशनल रिवर म्हणजे राष्ट्रीय नदी भारताची राष्ट्रीय नदी आहे गंगा जी ए एन जी ए गंगा नॅशनल हेरिटेज ॲनिमल एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल एच ई आर आय टी ए जी ई हेरिटेज एन आय एम ए एल ॲनिमल नॅशनल हेरिटेज ॲनिमल म्हणजेच राष्ट्रीय वारसा प्राणी भारताचा राष्ट्रीय वारसा प्राणी म्हणजेच भारताचा सांस्कृतिक परंपरा प्राणी आहे एलिफंट ई एल ई पी एच ए एन टी एलिफंट एलिफंट म्हणजे हत्ती नॅशनल कॅलेंडर एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल सी ए एल ई एन डी ई आर कॅलेंडर नॅशनल कॅलेंडर म्हणजेच राष्ट्रीय दिनदर्शिका किंवा राष्ट्रीय पंचांग भारताचं राष्ट्रीय कॅलेंडर आहे साका कॅलेंडर एस ए के ए साका सी ए एल ई एन डी ई आर कॅलेंडर साका कॅलेंडर नॅशनल व्हेजिटेबल एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल व्ही ई जी ई टी ए बी एल ई व्हेजिटेबल नॅशनल व्हेजिटेबल नॅशनल व्हेजिटेबल म्हणजे राष्ट्रीय भाजी भारताची राष्ट्रीय भाजी आहे पंपकिन पी यू एम पी के आय एन पंपकिन पंपकीन म्हणजे भोपळा नॅशनल फूड एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल एफ डबल ओ डी फूड नॅशनल फूड फूड म्हणजे अन्न भारताचं राष्ट्रीय अन्न आहे खिचडी के एच आय सी एच ए डी खिचडी खिचडी म्हणजे दाल खिचडी किंवा खिचडी भात नॅशनल स्वीट एन ए टी आय ओ एन एल नॅशनल एस डब्ल्यू डबल ई टी स्वीट नॅशनल स्वीट स्वीट म्हणजे मिठाई भारताची राष्ट्रीय मिठाई आहे जलेबी -E जे ए एल ई बी आय जलेबी जलेबीला मराठीमध्ये जिलेबी किंवा जिलेबी म्हणतात नॅशनल रेप्टाईल एन ए टी आय ओ एन ए एल -E -E, नॅशनल आर ई पी टी आय एल ई रेप्टाईल नॅशनल रेप्टाईल म्हणजेच राष्ट्रीय सरपटणारा प्राणी भारताचा राष्ट्रीय सरपटणारा प्राणी आहे किंग कोब्रा के आय एन जी किंग सी ओ बी आर ए कोब्रा किब्रा किब्राजे नागराज नैशनल करन्सी एन ए टी आई ओ एन ए एल नैशनल सी यू डबल आर ई एन सीवाय करन्सी नैशनल करन्सी नैशनल राष्ट्रीय चलन कि राष्ट्रीय मुद्रा भारता की राष्ट्रीय मुद्रा है इंडियन रूपी आई एन डी आई ए एन इंडियन आर यू पी ई रुपी इंडियन रुपी इंडियन रुपी म्हणजे भारतीय रुपया नॅशनल अँथम एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल ए एन टी एच ई एम अँथम नॅशनल अँथम नॅशनल अँथम म्हणजे राष्ट्रगीत भारताचं राष्ट्रगीत आहे जन गण मन जे ए एन ए जन जी ए एन ए गण एम ए एन ए मन जन गण मन, मन. नेशनल सॉन्ग एन ए टी आई ओ एन ए एल नैशनल एस ओ एन जी सॉन्ग नैशनल सॉन्ग नैशनल सॉन्ग हजे राष्ट्रीय गीत भारताच राष्ट्रीय गीत है वंदे मातरम वी ए एन डी ई वंदे एम ए टी ए आर ए एम मातरम वंदे मातरम नैशनल एम्बलम, एन ए टी आई ओ एन ए एल नैशनल ई एम बी एल ई एम एम्बलम नॅशनल एमलम नॅशनल एम्बलम म्हणजे राष्ट्रीय चिन्ह किंवा राष्ट्रीय प्रतीक भारताचं राष्ट्रीय चिन्ह आहे अशोक स्तंभ ए एस एच ओ के अशोक एस टी एम बी एच स्तंभ अशोक स्तंभ नॅशनल मोटो एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल एम ओ डबल टी ओ मोटो नॅशनल मोटो नॅशनल मोटो म्हणजे राष्ट्रीय ब्रीदवाक्य किंवा राष्ट्रीय बोधवाक्य भारताचं राष्ट्रीय ब्रीदवाक्य आहे सत्यमेव जयते एस ए टी वाय ए एम ई व्ही सत्यमेव जे ए वाय ए टी ई जयते सत्यमेव जयते म्हणजेच सत्याचा विजय असो नॅशनल स्क्रिप्ट एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल एस सी आर आय पी टी स्क्रिप्ट नॅशनल स्क्रिप्ट नॅशनल स्क्रिप्ट म्हणजे राष्ट्रीय लिपी भारताची राष्ट्रीय लिपी आहे देवनागरी डी व्ही ए एन ए जी ए आर आय देवनागरी नॅशनल एअरलाइन एन -E, ए टी आय ओ एन ए एल नॅशनल ए आय आर एल आय एन ई एअरलाईन नॅशनल एअरलाइन नॅशनल एअरलाइन म्हणजे राष्ट्रीय विमान कंपनी भारताची राष्ट्रीय विमान सेवा कंपनी आहे एअर इंडिया एअर इंडिया ही भारताची ध्वजवाहक विमान कंपनी आहे नॅशनल अवॉर्ड एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल ए डब्ल्यू ए आर डी अवॉर्ड नॅशनल अवॉर्ड नॅशनल ॲवॉर्ड म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार भारताचा राष्ट्रीय पुरस्कार आहे भारतरत्न बी एच ए आर ए टी भारत आर ए टी एन ए रत्न भारत रत्न नॅशनल स्कीम एन ए टी आय ओ एन एल नॅशनल एस सी एच ई एम ई स्कीम नॅशनल स्कीम नॅशनल स्कीम म्हणजे राष्ट्रीय योजना भारताची राष्ट्रीय योजना आहे फायव इयरली प्लॅन एफ आय व्ही ई फायू वाय ई ए आर एल वाय इयरली पी एल एन प्लॅन फाईव्ह इयरली प्लॅन फाईव्ह इयरली प्लॅन म्हणजे पंचवार्षिक योजना नॅशनल पर्सॉनिफिकेशन एन ए टी आय ओ एन ए एल नॅशनल पी ई आर एस ओ एन आय एफ आय सी ए टी आय ओ एन पर्सॉनिफिकेशन नॅशनल पर्सॉनिफिकेशन म्हणजे राष्ट्रीय अवतार किंवा राष्ट्रीय व्यक्तित्व दर्शवणारा अवतार भारताचा राष्ट्रीय अवतार आहे मदर इंडिया एम ओ टी एच ई आर मदर आय एन डी आय ए इंडिया मदर इंडिया म्हणजेच भारत माता तर अशा प्रकारे आपण नॅशनल सिम्बॉल्स ऑफ इंडिया म्हणजेच भारताची राष्ट्रीय चिन्हे किंवा प्रतिके कोणकोणती आहेत ते पाहिलं व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा शेअर करा आणि असेच अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये बाय बाय